आणि पूर्वीची अशी परिस्थिती, आपल्याला सांगायला कोणी नव्हतं, अभ्यास करा म्हणून सांगायला कोण नव्हतं आणि आपल्याकडं सोयीसुविधा नव्हत्या. अलीकडं सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा आहेत. माझं शिक्षण असं झालं की मी तो कंदील असायचा, चेअरमन साहेब, कंदील, आणि त्या कंदिलामध्ये ती कंदील लावायचा आणि ती काच दोन तीन वेळा पुसावं लागायची, तरी दिसत नव्हतं वाचायला. अशा याच्यामध्ये शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. घरामध्ये लाईट नाही, काही नाही. संध्याकाळी 6 वाजताच दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन बसायचा शिळी भाकरी घेऊन, आणि शिळी भाकरी घेतल्यानंतर ते जायचं, त्यांच्यामध्येच जेवायचं, त्याच मुलाची पुस्तक घ्यायची, तिथंच वाचायची आणि सकाळचं उठून यायचं आपल्या घरी. अशा कालखंडामध्ये मी शिक्षण घेणारा माणूस आहे. त्याच्यामुळे शिक्षणाचं काय महत्त्व आहे हे निश्चित रूपाने मला कळलेलं आहे. माझा विद्यार्थी याच्यामध्ये कुठेही कमी पडता कामा नये या बाबतीमध्ये सातत्यानं जबाबदारी घेण्याचा प्रयत्न माझे सर्व शिक्षक मंडळी या ठिकाणी या निमित्ताने करतात. शैलेश बोलता बोलता या ठिकाणी बरंच काही बोलून गेला की जरी या ठिकाणी शिक्षकांना मानधन जरी नसेल तरी सुद्धा सातत्यानं चांगलं काम करण्याची जबाबदारी आली का लाईट?
माईक घ्या सर. माईक घ्या, माईक. माईक घ्या, माईक सर, माईक लाईट आहे.
सातत्यानं चांगली काम करण्याची जबाबदारी माझ्या सर्व शिक्षक वृंदांनी घेतलेली आहे. आता मी गेले जवळजवळ 20 वर्ष या ठिकाणी काम करतो, पण काम करत असताना माझे पालक सुद्धा या ठिकाणी इतके समजदार आणि इतके चांगले आहेत की माझ्या 20 वर्षामध्ये माझ्याकडे एकही तक्रार या ठिकाणी निश्चित रूपामध्ये आलेली नाही. याचं कारण असं आहे की एकदा का या प्रांगणामध्ये विद्यार्थी आला का त्या विद्यार्थ्याची सर्वस्वी जबाबदारी माझा संपूर्ण असणारा शिक्षक स्टाफ या निमित्ताने या ठिकाणी घेतो आणि विद्यार्थ्यांकडून जे जे काही करून घ्यायचं आहे ती करून घेण्याची जबाबदारी सातत्याने विद्यालयामध्ये पार पाडली जाते. मला तर नेहमी सांगायचं की तुम्ही शिकवता कसे याच्यापेक्षा तुम्ही ते करून कसं घेता याला खूप महत्व आहे. आणि माझ्याकडे ही क्षमता आहे, माझ्या शिक्षकांमध्ये ती क्षमता आहे आणि सातत्यानं प्रत्येक विद्यार्थ्याकडून ते करून घेण्याची भूमिका या ठिकाणी पार पडत असतात. परंतु अध्यक्ष साहेब, आता बऱ्याच अंशी मी जर जास्त बोललो तर मग म्हणतील सर जास्त बोलतात, परंतु बऱ्याच अंशी असं झालंय की या ठिकाणी ज्यावेळेला विद्यार्थी येतो, आता माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी आता माझे विद्यार्थी सुद्धा सांगतील, मला 8वीच्या वर्गामध्ये बाराखडी शिकवावी लागते, मी आता काही पुस्तक घ्यायला लावली, 5वीच्या वर्गामध्ये बाराखडीची पुस्तक घ्यायला लावली. याचं काय कारण आहे? या कारणाच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि मुळाशी जाण्याचं काम खऱ्या अर्थानं पालक वर्गाचं आहे. आता मी जरी मुख्याध्यापक असेल तरी मलाही पालकांनी विचारलं पाहिजे की बा सर नेमकं काय चाललंय, विद्यार्थी कसा आहे. पालकांनी शाळेमध्ये जर भेटी दिल्या तर शिक्षक घाबरला पाहिजे, मुख्याध्यापक घाबरला पाहिजे. ही माझी भूमिका आहे.
कमीत कमी आले तुम्ही मला विचारलं माझ्या मुलाची प्रगती कशी आहे, त्याचा आलेख दाखवा, रेषा दाखवा काय, तर मला वाटलं पाहिजे ना अंतकरणातून, अरे पालक विचारायला येतात म्हणल्यानंतर त्या विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हे जे आहे हे सातत्यानं घडलं पाहिजे. पण पालकाचं असं झालंय की सरांकडे विद्यार्थी टाकलाय ना तो कोणाच्या हाताखाली, तो कसा सरांच्या हाताखाली, मग काही जायची गरज नाही, अशी भूमिका झाली. पण तरी सुद्धा या भूमिकेला सुद्धा आम्ही पुरून उरलेलो आहोत. आणि म्हणून पालक जरी या ठिकाणी जरी आला नाही तरी आजही माझा विद्यार्थी या ठिकाणी बोलत असताना तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक विद्यार्थ्याचं भाषण अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांची असणारी जी काही पात्रता आहे शिक्षणाची ती सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची आहे, उच्च दर्जाची आहे. मी प्रत्येक वर्ग चेक करत असतो आणि प्रत्येक वर्गाला क्रमांक देत असतो. कोरडे साहेब, आता पूर्वीचं वेगळं होतं, आपण तुम्ही तिकडे होते त्यावेळेला वेगळं होतं, आता जरा थोडंसं वेगळं चालू आहे. प्रत्येक वर्गाला क्रमांक आहे आणि तो क्रमांक त्या वर्गाला माहिती आहे की माझ्या वर्गाचा क्रमांक कितवा आहे. मग आता 6 वर्ग आहेत, मग 6 वर्गामध्ये मी डायरेक्ट घोषित करून टाकलंय, तुमचा क्रमांक किती, तुमचा क्रमांक किती, मग ते विद्यार्थ्यांना माहिती आहे. आणि मग विद्यार्थ्यांना माहिती आहे म्हणल्यानंतर आपला त्याच्यामध्ये कुठेतरी पहिला क्रमांक आला पाहिजे, या उद्देशानं विद्यार्थी आता सातत्याने काम करतात. मी प्रत्येक विद्यार्थी वर्ग चेक करत असतो, त्या प्रत्येक वर्गामध्ये चेक करताना विद्यार्थी काही निवडलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांवरती काम करण्यासाठी इतर काही विद्यार्थ्यांना जबाबदारी दिलेली आहे. आणि मग आता हे कामकाज इतकं चांगलं चाललेलं आहे की अतिशय चांगल्या प्रकारचं काम या प्रत्येक वर्गामध्ये चाललेलं आहे. आणि माझा कसा पहिला नंबर येईल शाळेमध्ये, म्हणजे वर्गाचा बरं का, विद्यार्थ्याचा नाही म्हणत मी, माझ्या वर्गाचा पहिला क्रमांक कसा येईल या दृष्टीने सातत्यानं हे विद्यार्थी सगळे प्रयत्न करतात. परंतु विद्यार्थी या ठिकाणी येत असताना पालकाची देखील अत्यंत जबाबदारी मोठी आहे. अलीकडं मोबाईलचं युग झालेलं आहे, बऱ्याच अंशी मोबाईलमुळं खूप घटना या वेगवेगळ्या परिसरामध्ये घडायला लागलेल्या आहेत. आणि इथून पाठीमागं आम्ही बिंदास होतो, आता मात्र बिंदास राहता येणार नाही. शैलेश भाऊ, खूप म्हणजे कठीण. आणि मुलं, मी सांगतो, मी तर काय माईकवरती बोलतो, माझी मुलं माझ्यापेक्षा खूप हुशार आहेत. मी नेहमी सांगत असतो मुलांना, मी तुमच्यापेक्षा खूप कमी हुशार आहे. आता कमी हुशार म्हणलं की ते म्हणतात पुरावा दाखवा, त्यांना म्हणलं मी तुम्हाला पुरावा दाखवील. मी जरी माईकवर बोलत असलो तरी मुलांपेक्षा मी खूप कमी हुशार आहे. याचं कारण मुलांना माहिती आहे की अलीकडे जी मुलं आहेत त्यांची बुद्धिमत्ता खूप तेज आहे, खूप बुद्धिमत्ता तेज आहे. मला मोबाईल मधलं काही कळत नाही, मला 4 वेळा फोन आलाय, माझा फोनच उचलत नाही. माझ्या पोरांना सांगा, ते इंस्टाग्रामवर गेली तर मग काही समजून द्यायची नाही, कोणचा अकाउंट कुठं खोलतील काही तपास लागून द्यायचं नाही, पालकाला सुद्धा नाही. मी हे बोलतोय म्हणजे जबाबदारीपूर्वक बोलतोय बरं का. आता इथं माझं बोलणं असं असतं की लेकी बोले सुने लागे.
मग ही मुलं इतकी हुशार झाली की ती पालकालाच कळत नाही नेमकं चाललंय काय. मी परिसरामध्ये ज्या ज्या वेळेला फिरतो त्यावेळेला मी पाहतो की अत्यंत अवघड अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. आणि मी तर असं सांगतो की मोबाईल हा विद्यार्थ्याच्या याच्यापर्यंत गेलाच नाही पाहिजे. आता काही काही विद्यार्थी बसवतात मोबाईलवर म्हणले अभ्यास दिलेला आहे, कोरोना कालखंडापासून मोबाईलच बंद झालेला आहे, त्याच्यामुळे मोबाईलवर अभ्यास वगैरे काही नाही. काही सूचना जर असेल एखादी महत्वाची तर ती फक्त मोबाईलवरती टाकली जाते आणि ती बी पालकाकडे मोबाईल असला पाहिजे, विद्यार्थ्याकडे मोबाईल द्यायची काही गरज नाही. आणि म्हणून मोबाईलच्या युगामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना जर मोबाईल कमी दिला, आता काही काही पालकांनी असं सांगितले म्हणून विद्यार्थ्यांना तू जर दहावीत जर चांगली मार्क पडली ना तुला भारी मोबाईल आणून देतो. कशाला पाहिजे मोबाईल? माझ्या शेजारचा एक विद्यार्थी मोबाईल किती रुपयाचा माहिती का? आई वडील दररोज रोजानी कामाला जातात, 70,000 रुपयाचा मोबाईल घेतलाय ना. किती? 70,000. आई वडील दररोज कामाला जातात आणि आई वडिलांनी खुशाल मोबाईल घेऊन दिला. मग अशी कंडिशन जर असेल आणि विद्यार्थ्यांना जर अशी जर प्रेरणा असेल तर विद्यार्थी कुठेतरी बाजूला निघून जाईल. म्हणून मोबाईल पासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे. आई आणि पालकांना सुद्धा माझी सूचना आहे, मी फक्त विद्यार्थ्यांना सांगतो असं काही नाही, पालकांनाही माझी सूचना आहे. मी काही काही कुटुंबामध्ये जातो ना, आपण जरी बसलो तर ते मोबाईलमध्येच ते चाळे करत असतात. बाबा बरोबर बोलतो ना मी? म्हणजे आईचाही वडिलांशी संवाद नाही, वडिलांचा आईशी संवाद नाही. मी तर काही काही कुटुंब अशी पाहिली की संध्याकाळी एकदा का सगळं जर उरकलं का 11, 11:30, 12 काय त्यांना ते घड्याळ दिसते की नाही मला माहिती आहे, ते घड्याळ समोर लावायला पाहिजे. ते घड्याळ कवर बंदच पडत नाही का काय मला कळत नाही. तो मोबाईल कंटिन्यू चालू असतो. बरं तो कसा चालू असतो माहिती का? आता ते मी सांगू का? मुलांना माहिती आहे, मी काय डायरेक्ट बोलतो, मी मुलांना डायरेक्ट बोलतो, तो कसा मोबाईल चालू आहे हे त्यांना माहिती सगळ्यांना. आणि म्हणून थोडीशी पालकांनी जबाबदारी घेतली पाहिजे, मुलांच्या हातापर्यंत मोबाईल जाता कामा नये. आणि जर गेलाच तर तो हाताळतो कसा, काय करतो, त्याच्यामध्ये काय आहे, कोणाचा नंबर आहेत का, काही मेसेज आहेत का, या सगळ्या बाबतींचा खुलासा करण्याची आज गरज आहे. आणि म्हणून ही का सांगतोय मी, तर आपल्या कुटुंबामध्ये एक मुलगी, एक मुलगा, दोन मुली, दोन मुली असतात, पण मला या ठिकाणी हे विद्यालय सांभाळत असताना एवढ्या सगळ्या मुलांच्या वरती अतिशय कटाक्ष ठेवावा लागतो. आणि म्हणून नजर चुकी नाही, जर काही चुकीचं होऊ नये या बाबतीमध्ये सातत्यानं काळजी घेण्याचा प्रयत्न माझ्या सर्व शिक्षक मंडळींकडून आम्ही करत असतो. म्हणून पालकांना देखील चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याची गरज या पुढील कालखंडामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून कळकळीची विनंती करतो की आपल्या पाल्याकडं या पुढच्या कालखंडामध्ये जर आपण चांगलं जर लक्ष दिलं तर निश्चित रूपामध्ये मुलं खूप हुशार आहेत, ती नेहमी पुढे जातात. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की कोणताच विद्यार्थी असं नाही की तो मठ्ठ आहे किंवा त्याला काही येत नाही, असा एकही विद्यार्थी नाही. देवाने जी बुद्धी दिलेली आहे, जो मेंदू दिलेला आहे, तो सगळ्यांना सारख्या प्रमाणामध्ये त्याने वाटप केलेलं आहे. फक्त तो वापरायचा कसा.
हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून सातत्यानं ही जी सगळी मुलं आहेत, ही सगळीच मुलं अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी शिक्षण घेण्याचं काम करतात, शाळेचं नावलौकिक वाढवतात. भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये उन्होंने सरांनी उल्लेख केला. भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये आपले रोहित शेठ नरवडे होते, त्यांनी देखील खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य या निमित्तानं केलेलं आहे. बरेचशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न केला, पण मी तर सांगतो की बक्षीस मिळवत असताना आपण सगळ्यात पुढं कसं राहिलं पाहिजे ही भूमिका प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. मी तर पाठीमागच्या वेळेला ज्या ज्या वेळेला घोषणा केली आणि मी तर डायरेक्ट सांगतो, एका विषयात नाही, दोन विषयात नाही, माझ्याकडे असे डायरेक्ट 6 विषयाला पैकीच्या पैकी पडले का मग बक्षीस. एक दोन विषयाला कोण देतं दाते साहेब? आपल्याकडे डायरेक्ट वर 6 विषयाला पडली का बक्षीस, अहो मिळवलं ना. 6 विषयाला पाडणारे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्यांनी ती बक्षिसं मिळवली, एक एक नाही दोन दोन वेळा मिळवली. आणि मी तर सांगतो जेवढे पाडतील तेवढ्यांना सुद्धा मी ते देईल. आता त्यांना माहिती आहे ट्रॉफी देणार आहे, त्या ट्रॉफीचा आकार आहे ते लगेच हात करून सांगतील किती मोठी ट्रॉफी आहे ती. पुन्हा पाडली, जेवढे विद्यार्थी पाडतील तेवढ्यांना ट्रॉफी देण्याचं माझ्याकडून ठरलेलं आहे. जे जे विद्यार्थी पाडतील त्यांना निश्चित रूपामध्ये कार्यक्रमामध्ये मी ट्रॉफी प्रदान करील. आणि अशी प्रेरणा घेऊन येणारे जे विद्यार्थी आहेत ते नक्कीच त्या ठिकाणी पुढे जातात. आणि म्हणून भविष्य काळामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं काम आमच्या हातून या ठिकाणी निश्चित रूपामध्ये होईल. शाळेच्या अडीअडचणी या चालूच असतात आणि त्या चालतही राहणार आहे. मी नेहमी सांगतो, एका ठिकाणी फाटलं की दुसऱ्या ठिकाणी उसवतं आणि ते शिवलं की परत फाटतं, अशी गंमत आहे. आणि मग हे निखिललाही माहिती आहे, काही गरज भासली का लगेच निमगाव आहे की नाही. मग अशी सगळे माझे विद्यार्थी सातत्याने या ठिकाणी सहकार्य करतात. हे पाठीमागे जे विद्यार्थी बसले ते बोलत नाही काही, नितीन नितो असेल काही बोलत नाहीत, परंतु त्यांना या ठिकाणची शाळेची असणारी संपूर्ण परिस्थिती माहिती आहे. आणि ज्या वेळेला ही सगळी परिस्थिती माहिती असते त्यावेळेला हे सगळे विद्यार्थी या शाळेकडं पुन्हा एकदा फिरून पाहतात आणि जी जी काही गरज आहे शाळेसाठी आवश्यक असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, जी मदत लागते किंवा जी गरज पूर्ण करण्याचं काम आहे ते निश्चित रूपामध्ये या ठिकाणी या सगळ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून होत असतं. या ठिकाणी ज्यांचं आगमन झालेलं आहे ते जाधववाडीचे प्रथम आहे. मी बाबांना फोन केला होता, सेटे बाबांना, मला वाटलं कार्यक्रम उरकला असेल आणि आपण या ठिकाणी याल. तर हे सगळं सांगत असताना मी बऱ्याच गोष्टींचा उल्लेख या निमित्ताने या ठिकाणी केला. आणि ज्या ज्या वेळेला शाळेला खऱ्या अर्थानं गरज, शाळेला ज्या वेळेला अडीअडचण येईल त्यावेळेला आता हे जे काही माजी विद्यार्थी असेल, पालकवर्ग असेल, या सर्वांच्या माध्यमातून सातत्यानं जे जे काही त्यांना सहकार्य करता येईल, जे काही मदत करता येईल ते निश्चित रूपामध्ये मदत करताना ते या ठिकाणी दिसत आहेत. पाठीमागच्या कालखंडामध्ये काही विद्यार्थ्यांना ड्रेसच्या बाबतीमध्ये कमतरता निर्माण झालेली होती. मी कोरडे साहेबांना फोन केला की बाबा साहेब असं असं आहे, एक 10-15 विद्यार्थ्यांना ड्रेस कमी पडलेले आहेत. साहेबांनी लगेचच त्याची पूर्तता त्या निमित्तानं त्या ठिकाणी करून दिली. त्या विद्यार्थ्यांना ते ड्रेस उपलब्ध झाले. त्याचबरोबर शुभमचे असणारे आजोबा, काय नाव त्यांचं, हा लक्ष्मण बाबा रामचंद्र जाधव, या बाबांनी जवळजवळ 2-3 वर्ष शैलबाबा असा उपक्रम चालवलाय की मला काही सांगत नाहीत आणि डायरेक्ट सायकल घेऊन आणि तिथे वह्यांची एवढी मोठी बॅग घेऊन ते इथं उपस्थित असतात. कधी शाळा चालू झाल्यानंतर 7 ते 8 दिवसांनी. मग त्यांचं असं म्हणणं असतं की सर, जी गरीब मुलं आहेत यांच्यासाठी या मी वह्या देत असतो. खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य गेले 2-3 वर्ष त्यांच्या माध्यमातून होतं. आणि शाळा एकदा का सुरुवातीला सुरू झाली की बरेच आपल्याकडे काही गरीब विद्यार्थी आहेत. आणि अजूनही सांगतो बरं का, मी आत्ताही सांगतो, अजूनही जर काही दप्तर चेक केली ना शैलेश भाऊ, आजही दप्तर चेक केली, मी काल परवाच 5वी 6वीचा वर्ग चेक करून पाहिला, त्याच्यामध्ये मला अजूनही काही विद्यार्थ्यांकडे वह्या नाहीत असं आढळलं. मी चौकशी केली, बाबा काय प्रमाण सर मला वह्या घेतल्या नाही. अजूनही तुम्हाला 5वीच्या वर्गामध्ये मी काल संपूर्ण वर्ग चेक केला आहे की नाही, सगळा वर्ग मी ज्या ज्या वेळेला मला वेळ मिळेल त्या त्या वेळेला मी एक एक वर्ग चेक करत जातो आणि मला त्याच्यातला एक अंदाज सापडतो की नेमकं कोणत्या वर्गामध्ये काय अडचणी आहेत. तर कालच्या याच्यामध्ये मला काही विद्यार्थ्यांकडं अजूनही बी वह्या सापडले नाहीत, मग 1-2 वह्या 3 वह्या अशाच प्रकारचं त्यांच्याकडे अजूनही मला दिसलं. बाकीच्या मोठ्या वर्गांकडे आहे, परंतु छोट्या वर्गामध्ये किंवा जी गरीब मुलं आहेत त्यांनी 2-2 3-3 4-4 वह्यांवर अजूनही भागवलेलं दिसतंय. म्हणजे असं जर होत असेल तर खऱ्या अर्थानं या पालकांचं सहकार्य निश्चित रूपामध्ये मोठंच म्हणावं लागेल. दुसरं जे आहे ते आमचे सोपान बाबा शेटे यांनी गेले 2-3 वर्ष एक उपक्रम चालवला आहे, कैलासवासी दीपक सोपान शेटे यांच्या स्मरणार्थ. बाबा माझ्याकडे एकदा आले आणि सांगितलं की सर मला असं असं नियोजन करायचं आहे की जे इयत्ता 10वीला जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे जे क्रमांक येतील या क्रमांकांसाठी बक्षीस द्यायचंय आणि बाबांच्या माध्यमातून इयत्ता 10वीमध्ये या 2-3 क्रमांकासाठी भरीव स्वरूपाची रक्कम, म्हणजे पहिल्या क्रमांकासाठी जवळजवळ 1501 रुपया, दुसऱ्या क्रमांकासाठी 1001 रुपया आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 751 रुपये अशी भरीव स्वरूपाची रक्कम बाबांच्या माध्यमातून गेले 2-3 वर्ष या ठिकाणी निश्चित रूपामध्ये मिळते आणि चांगल्या प्रकारची प्रेरणा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असते. आणि आता यावर्षी जर पहिला क्रमांक आला तर डायरेक्ट 5001 रुपयाचं बक्षीस विद्यार्थ्यांना ते माझ्या वतीनं आहे, माझ्या वतीने 5001 रुपये. आता तुम्ही टाळ्या वाजवल्या पण पुढचं नाही ऐकलं, तर ते 5001 रुपये मी माझ्या वैयक्तिक याच्याने देणार आहे, पण आठ त्यांना माहिती आहे.
नाही नाही, 8 नाही, सर्व विषयाला वेगळं आहे. हे सगळे जे विषय आहेत ते सगळ्यांसाठी आहे. काय ज्यांनी जेवढी पाडतील तेवढ्यांना आहे. आणि हे फक्त 10वीसाठी आहे. 8 त्यांना माहिती आहे. रेकॉर्ड ब्रेक केलं की 5001 रुपये माझ्याकडून घेऊन जायचा. रेकॉर्ड आहे 92.55. 92.56 पडले तर 5001 रुपये माझ्याकडून बक्षीस आहे, हे त्यांना माहिती आहे आणि करतील अशा अपेक्षा ठेवतो, आहे की नाही? आणि म्हणून विद्यार्थ्यांनी ही सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. तशा प्रकारचा अभ्यास यापुढील कालखंडामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. यापुढील कालखंडामध्ये देखील अशा चांगल्या प्रकारचं काम निश्चित रूपामध्ये आपण करणार आहोत. अडचणी येतच राहतील, त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. अडचणी आल्याही पाहिजेत. अडचणी आल्याशिवाय माणूस त्या ठिकाणी निरळ अशा प्रकारचा बनत नाही. आणि म्हणून पालक एवढे भरभक्कम असल्याच्या नंतर, ग्रामस्थ मंडळ एवढे भरभक्कम असल्याच्या नंतर आणि माझ्याकडे येणारा जो विद्यार्थी वर्ग आहे तोच मुळात चांगला आहे. एकदम चांगल्या शिस्तीची मुलं या निमित्तानं या परिसरामध्ये निश्चित रूपामध्ये मला मिळाली आणि त्यांच्यावरती काम करण्याची संधी आम्हाला गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी मिळाली. आणि म्हणून मी पालकांना सुद्धा खूप धन्यवाद देतो. पण सरपंच साहेब अजून एक सांगतो की मी बऱ्याच वेळेला वाडी वस्तीमध्ये फिरत असतो, येत असतो, जात असतो. मी प्रयत्न करताना खूप प्रयत्न करतो. मग कधी कधी माझ्या मनाला वेदना निर्माण होतात की बुवा आम्ही इतके वर्ष काम करतो, प्रयत्न करतो, ही सगळी मुलं घडवण्याचा प्रयत्न करतो. मी प्रत्येक विद्यार्थ्याजवळ जातो, प्रत्येक विद्यार्थ्याजवळ, असा एकही वर्ग नाही की मी त्या विद्यार्थ्याजवळ, त्या मुलाजवळ गेलो नाही आणि त्याची समस्या समजावून घेतली नाही, ती सोडवली नाही, असं एकही विद्यार्थ्यांनी मला या ठिकाणी बोलून दाखव, सांगून दाखव. ज्या ज्या वेळेला मला वेळ मिळेल, ऑफ तास असेल किंवा इतर मोकळा वेळ असेल, त्या विद्यार्थ्याजवळ जातो, त्याच्या पाठीवरून हात फिरवतो, त्याच्याशी बोलतो, त्याच्याशी सगळं त्याला समरस करून घेतो आणि सगळं त्याच्याशी बोलत असतो. मग इतकं चांगल्या प्रकारे विद्यार्थी घडवत असताना, शाळेचा आलेख चढता राहत असताना, 100% निकाल लागत असताना, आणि ज्या वेळेला म्हणतो ही माझी शाळा आहे, त्यावेळेला मात्र एक भूमिका निश्चित रूपामध्ये ग्रामस्थ मंडळींनी लक्षात ठेवली पाहिजे की या शाळेला असणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची आट आता अत्यंत महत्वाची झालेली आहे. एवढे एवढे विद्यार्थी असले की तुकडी चालते आणि जर विद्यार्थी कमी पडले शिक्षक कमी होतो. आणि मग आता आम्ही किती अडचणीतून गेलोय आमचंच आम्हाला माहिती आहे. एक एक विद्यार्थ्यामुळं काय होऊ शकतं, एक विद्यार्थ्यामुळं दातेसाहेब अनुदान मागही जाऊ शकतं, एका विद्यार्थ्यामुळं बरं का.
आणि मग असं जर झालं तर ग्रामस्थ म्हणून आपली काय भूमिका असेल हे आपण या ठिकाणी निश्चित रूपामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेला आपले शिक्षक एवढं चांगलं काम करतात त्यावेळेला मला जास्त काही अपेक्षा नाही, जेवढं तुम्ही मला रसद पुरवशाल तेवढं जास्त मी काम करील. आम्हालाही जरा ऊर्जा मिळते ना काम करण्यामध्ये. समोर बसलेले विद्यार्थी जर भरपूर असतील तर काम करण्यामध्ये मजा वाटते. आणि तेच जर मला जर इकडे तिकडे फिरायची वेळ आली तर ते योग्य वाटत नाही. मग बऱ्याच अंशी काही वेगळे मार्ग मला स्वीकारावे लागतात, ते करावं लागतं, परंतु हे सगळं चालवावं लागतं. जसं कुटुंबामध्ये आपण चालवतो, अनेक अडीअडचणी असतात, परंतु कुटुंब प्रमुख हा काही थांबत नाही, तो सातत्यानं काम करतो. आणि म्हणून हे सगळं काम आम्हा शिक्षक मंडळांनी या ठिकाणी करावं लागतं. मी नम्रपूर्वक विनंती करेल की जे जे विद्यार्थी, मी म्हणतो अलीकडं याचं पेव फुटलंय जरा इंग्लिश मीडियमचं, मी कोणाला नाव ठेवत नाही, परंतु ज्या ज्या वेळेला इंग्लिश मीडियममध्ये जाल त्याच्यामध्ये मी तर नेहमी सांगतो की आपला विद्यार्थी खऱ्या अर्थानं हा प्राथमिक शाळेमध्ये, आता मी एका शाळेचा मुख्याध्यापक आहे, माझी मुलं प्राथमिक शाळेमध्ये आहेत. मग मी म्हटलं पाहिजे ना बाबा मी इंग्लिश मीडियमला घालील, एखादं म्हणून मग सर तुमची तिथं घालण्याची हे नाही पात्रता नाही, आणि सरपंच साहेब नाहीच ना, मग माझी कुठे आहेत? प्राथमिक शाळेमध्ये, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जापड इथे शाळेत पोरं शिकतात. मी ग्रामस्थांना विनंती केली की बाबा मी माझी मुलं जर इथं घालू शकतो तर तुम्ही सुद्धा प्राथमिक शाळेमध्ये मुलं घाला. पण पुढचं सांगतो आता, मग प्राथमिक शाळेमध्ये मुलं घालावा अशी पालकाची अपेक्षा असते, पण प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा काम करणारी जी मंडळी आहे तितक्या जोमानं जर काम केलं तर ते विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडतील आणि पालकांचा सुद्धा त्या शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्या वाढेल. या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे, तो आपणाकडून त्या ठिकाणी करावा अशी आपल्याला विनंती करतो. कारण या जर शाळा जर टिकल्या, प्राथमिक शाळा टिकल्या, हायस्कूल टिकलं तर खऱ्या अर्थानं आपल्या परिसरात मध्ये हे जे विद्यार्थी आहेत हेच या ठिकाणी आपल्या विद्यालयाचं किंवा आपल्या गावाचं नाव काढतील. आणि म्हणून इतर ठिकाणी इतका पैसा खर्च करण्यापेक्षा सरपंच साहेब माझ्याकडे नववीला खर्च किती होतो माहिती का? नववीला बरं का, फक्त आठवीपर्यंत खर्च नाही. एखादा पालक म्हणला मग समजा मग मी पैसे देतोय, मग सर तुम्ही काय करता? आठवीपर्यंत 5, 6, 7, 8 एकही रुपया विद्यार्थी अजिबात इथं आणत नाही. आणि कोणी जर देत असेल आणि कोणी म्हणत असेल किंवा आम्ही पैसे देतोय तर त्यांनी मला सांगावं, एक रुपया त्यांचा आपण घेत नाही. फक्त नववी दहावीला 100-100 रुपये फी आहे आणि यांची बोर्डाची वेगळी फी आहे 750-800 रुपये ते बोर्डाच्या याच्यामध्ये, इतकेच पैसे. मग पैसे झाले किती आता? अहो 1000 रुपये सुद्धा होत नाही वर्षाचे, ते 200 200 400 झाले. आणि घटक असण्याचे काय 50-60 रुपये, किती रुपये? 500 रुपये खर्च झाला नववीला. इंग्लिश मीडियमला आणि अजून एक सांगतो, पालक कंटाळतो कुठे एक सांगतो. एकदा मुलगा इंग्लिश मिडियमला पहिल्यांदा घातला की तो टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने पुढे जातो, चौथी पाचवी पर्यंत जातो आणि त्यावेळेला पालकाचा खिसा रिकामा झालेला असतो. आणि मग पालक वैतागतो आणि तो म्हणतो, अरे तुझ्यासाठी इतका खर्च केला आणि तुला अजून बाराखडी येईन, तुला ABCD नीट येईन, काहीच नाही. मी उदाहरण सांगत बरं का, म्हणजे मी माईकवर बोलतो म्हणजे मी उदाहरण सांगू शकतो की काय ज्यावेळेला मीच इथं बाराखडी शिकवतो, मला माहिती आहे ना, मी आठवीच्या पोराला शिकवतो, मी डायरेक्ट समोर समोर सांगतो, मी आठवीच्या पोराला बाराखडीची पुस्तक घ्यायला आलो काही ना, की काय परिस्थिती निर्माण झाली. म्हणून इंग्लिश मिडियमला ज्यावेळेला घालायचं आहे, मी तर नेहमी सांगतो, एकदा दहावी झाल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्यावर तुम्ही खर्च करायला शिका, 12वी झाल्याच्या नंतर तुम्ही खर्च करायला शिका. आणि ज्यावेळेला खरी गरज त्याला आहे 10वी झाल्याच्या नंतर, 12वी झाल्यानंतर, आणि मग पालक म्हणतो नाही नाही आता काय माझ्याकडे पैसे नाही, तुला काय करायचं ते कर, तुला कुठे ऍडमिशन घ्यायचं ते घे, अशी परिस्थिती बऱ्याच वेळा निर्माण होते. म्हणून आवश्यक ठिकाणी तो पैसा जात नाही, अनावश्यक ठिकाणी तो पैसा जातो. आणि म्हणून पालकांना विनंती आहे की ज्या वेळेला तुम्ही या ठिकाणी या विद्यालयामध्ये मुलं घालाल किंवा टाकाल त्यावेळेला निश्चित स्वरूपामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांची प्रगती करून दाखवायचं काम आम्ही सर्व शिक्षक मंडळींनी या ठिकाणी आजपर्यंत केलेलं आहे, या पुढील कालखंडामध्ये सुद्धा करू. आणि चांगल्या प्रकारचं सहकार्य पालकांनी या पाठीमागं केलं, यापुढे करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि बऱ्याच गोष्टी अजूनही बोलायच्या बाकी आहेत. शैलेशने बराच उल्लेख केला पाण्याच्या संदर्भामध्ये किंवा इतर भौतिक सुविधांच्या संदर्भामध्ये, बेंचच्या संदर्भामध्ये बराच उल्लेख केला. निश्चित रूपामध्ये ग्रामस्थ मंडळींचं चांगल्या प्रकारचं सहकार्य या पाठीमागच्या कालखंडामध्ये मला मिळालं. अजूनही बी सरपंच साहेब आता या पण खाली बसायची वेळ येते, म्हणजे आता मला काय मागायचंय, आता स्टेज मागायचंय. स्टेज जर असेल तर विद्यार्थी सकाळचं जे असणारी प्रार्थना आहेत किंवा त्यांचं जे परिपाठाचं नियोजन आहे ते स्टेजवरती काही निवडक विद्यार्थी करतील. आणि त्याच्यातून काय होतं की विद्यार्थ्यांना स्टेज डेअरिंग आली पाहिजे. आता आमचा निखिल बोलला नाही, का नाही बोलला? तो कधीच पुढे आला नाही, कधीच बोलला नाही. पण इकडे काही एकदा स्टेजवर आली का माणसं बोलतात. हे बघा, मुलं ही चुणूकदार असली पाहिजे आणि जी बोलणाऱ्याचं काही खपतं. आता मी त्या स्टँडवर जातो ना, काही काही केळ 2-3 केळवाली बसतात, पण एक केळवाला असं आहे ते इतकं सूर लावित आहे ना का जाताना त्याच्याकडे पाहते माणूस. आणि एक असं आहे की ते नुसतं बसून राहते, त्याचं काहीच खपत नाही. आणि याची फार खराब तरी असेल ना जाते जाईल, ही फक्त सूर लावित आहे. सूर लावला ना तर माणसाची नजर जाते, नजर गेली की ते म्हणतोय ना घेतलं पाहिजे, चांगलं वाटतं, आणि मग त्याचं खपतं. म्हणजे बोलणाऱ्याचं काही खपतं, आणि न बोलणाऱ्याचं काही खपत नाही. माणसानं जीवनामध्ये बोलायलाही शिकलं पाहिजे. आणि म्हणून जास्त काही न बोलता ज्या ज्या वेळेला मला गरज भासेल त्यावेळेला मी निश्चित स्वरूपामध्ये आपणापाशी येईल. परंतु आत्ताच्या भाषणामध्ये याचा उल्लेख जरूर करा, तुम्ही कसाही करा ग्रामस्थ मंडळींनी. मी सरपंच सांगतोय म्हणजे सरपंच हा जाधववाडी गावाचे प्रथम नागरिक आहे, त्यांची जबाबदारी आहे आणि त्यांना जे सहकार्य करायचंय ते ग्रामस्थ मंडळींनी करायचंय. हे करायचंय तर ते आपल्या विद्यार्थ्यांसाठी करायचंय. विद्यार्थी स्टेजवर आला पाहिजे, तो बोलला पाहिजे आणि म्हणून स्टेजच्या संदर्भामध्ये भूमिका बजवा. आता त्याचा कामाचा जो हे अंदाज आहे ते अंदाजपत्रकी रक्कम ही तुम्हालाही अंदाज असेल की बुवा त्याला किती रुपये लागू शकतात आणि म्हणून ते सगळ्या बाबी तपासून पाहून मला तेवढं त्या ठिकाणी ते करून दिलं. साधं मागितलं बरं का, मागायचं दुसरं होतं पण मी थोडक्यात समाधान मानलंय, कारण मला माहिती आहे गावामध्ये खूप मोठं मंदिराचं काम चालू आहे आणि खूप मंडळी त्या ठिकाणी चांगलं सहकार्य करतात. ते काम प्रगतीपथावर आहे याची जाणीव मला आहे आणि मी अजूनपर्यंत मला नाही वाटत मी काही असं मागितलं असेल, पण आता मला मागावं लागतंय. याचं कारण असं आहे की ते माझ्या मुलांसाठी काहीतरी कमी पडलं तर निश्चित रूपामध्ये मागितलं पाहिजे. अजूनही 2-3 वर्गामध्ये LED कमी आहेत, बाकी सगळ्या वर्गांमध्ये झाल्यात. आता मला वाटतं 3 वर्गामध्ये अजून बाकी आहेत, ते आपण नंतरच्या याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये बघू. परंतु ज्या ज्या वेळेला जे आवश्यक आहे, आता वयांचं एक बोललो बरं का मगाशी मी, नाना ते त्या बरं का <laughs> वयांचं एक बोललो, कारण अजूनही काही विद्यार्थ्यांकडे वया नाहीत, ते एक बोललो.
वयांचे सागर अंबरनाथ जाधव यांनी त्यांनी सांगितलं.
सांगितलं हा का, धन्यवाद. हे का बोललं का काहीतरी मिळत आहे. आणि मी म्हणलं ना, मुलगा रडला ना तर आईला कळतं की याला भूक लागली, आणि तो नाही रडला का आई म्हणते काही नाही, त्याचं पोट भरलंय, ते झोपलंय. म्हणून काहीतरी बोललं पाहिजे. सागर शेठ अंबरनाथ जाधव यांच्याकडून ज्या विद्यार्थ्यांना अजूनही वया नाही तर त्या विद्यार्थ्यांना वया देण्याचं त्यांनी आताच या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी जास्त काही न बोलता, माझं भाषण खूप लांबलं याची जाणीव मला आहे, तुम्हाला येऊन लागतंय आणि आलेली मंडळी कंटाळून जातील, ते कंटाळणार नाही, माझ्या भाषणाला नाही कंटाळणार म्हणायला, कारण मी मार्मिक बोलतो. आणि मग जास्त न बोलता ज्या ज्या वेळेला मला गरज भासेल त्या त्यावेळेला मी आपल्याकडे निश्चित स्वरूपामध्ये येईल, तुम्ही मदत कराल याची मला निश्चित प्रकारची अपेक्षा आहे. आणि ही शाळा आपली आहे, आपली नव्हे ही शाळा माझी आहे, या भूमिकेतून आपण यापुढील कालखंडामध्ये काम करूया. आता मी एक कार्यक्रम आखतोय सरपंच, जे विद्यार्थी माझ्याकडे आतापर्यंत शिकून गेले, आता मी त्यांचा रेकॉर्ड काढायला सुरुवात केलेली आहे, की असे जे विद्यार्थी आहेत की मग समजा कोण पुण्याला गेला असेल, कोण मुंबईला गेला असेल, कोण इकडं कोण तिकडं, एक कोण चांगल्या पदावरती कामकाज करत असेल, तर या विद्यार्थ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना सुद्धा या शाळेमध्ये बोलवायचे, पुन्हा परतून यांना पाठीमागं बोलवायचे. आणि मग शाळेविषयी असणारी जी आपुलकी आहे या विद्यार्थ्यांना निश्चित रूपामध्ये आहे. आता गेल्या अनेक आता पाठीमागच्या कालखंडामध्ये एक माझे विद्यार्थी PSI झाला, गणेशचा भाऊ. मग इतकी चांगली मुलं जर या शाळेने जर घडवली असतील तर ही शाळा काही कमी नाही. आणि म्हणून जास्त काही न बोलता पुन्हा एकदा आपणा सर्वांना या ठिकाणी आपण या ठिकाणी आलात, आपलं आभार व्यक्त करतो, आपणाला धन्यवाद देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.